Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. वाढती लोकसंख्या लक्षात घेता वसमत शहरातून जाणाऱ्या राज्य रस्त्यास पर्यायी बायपास मार्ग काढून रस्त्याचे रुंदीकरण करण्यात यावे, अशी मागणी वसमतचे आमदार राजू नवघरे यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे केली आहे. आमदार राजू नवघरे यांनी मंत्री नितीन गडकरी यांची दिल्ली येथे भेट घेऊन त्यांना या मागणीचे निवेदन देण्यात आले आहे. हिंगोलीच्या वसमत शहरातून जाणाऱ्या नॅशनल हायवे क्रमांक एकसष्ट भोकर फाटा वसमत परभणी मानवत माजलगाव नगर या रस्त्याचे रुंदीकरण करून सिमेंट कॉन्क्रीट करून नॅशनल हायवे सातशे एकावन्न, नॅशनल हायवे तीनशे एकसष्ट या राष्ट्रीय महामार्गास पर्यायी बायपास करून महामार्ग जोडण्यात यावा, अशी विनंती आमदार नवघरे यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे केली आहे. शहरामध्ये वाढती लोकसंख्या लक्षात घेता नागरी वस्ती मोठ्या प्रमाणात वाढली असून शहरातील लहान मोठ्या वाहनामुळे वाहतुकीमध्ये मोठ्या प्रमाणात कोंडी होऊन रहदारीस मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होत आहे. यासाठी वसमत शहराला बायपास रस्त्याची नितांत आवश्यकता आहे. त्याचबरोबर वसमत मतदारसंघातून नॅशनल हायवे एकसष्ट भोकर फाटा वसमत परभणी मानवत माजलगाव नगर हा रस्ता जात असून रस्त्याचे रुंदीकरण करून संपूर्ण रस्ता सिमेंट कॉन्क्रीटीकरण केल्यास रस्त्यावरील वाढती गर्दी, अपघाताच्या घटना व एक्सप्रेस एक्सप्रेसवेवरील वाहन चालकांना वेळ व खर्च कमी होऊन सदरील रस्ता पुणे, नागपूर, सोलापूर यासारख्या मोठ्या राष्ट्रीय महामार्गाला जोडला गेला तर पुणे, नागपूर, सोलापूर या मोठ्या शहराकडे वाहतूक करण्यास लागणारा वेळ कमी होऊन प्रवाशांना मोठी सोय निर्माण होईल, अशी मागणी वसमत विधानसभेचे आमदार राजू नवघरे यांनी केंद्रीय वाहतूक रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे केली आहे.